नमस्कार, Nanded KP news में आपका स्वागत है।
तालुका Mudkhed येथे म्हणजे माणुसकीला अक्षरशः काळीमा फासणारी घटना घडली आहे. एकदम चिमुरडी 6 वर्षाची मुलगी, तिचं अपहरण दिनांक 14 तारखेला 14 जानेवारीला त्या ठिकाणी करण्यात आलं. मग गावकऱ्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली आणि त्यानंतर शोधाशोध सुरू झाली आणि 15 तारखेला त्या चिमुरडीचा मृतदेह Mudkhed येथे आढळून आला. आणि ज्या वेळेला ती मुलगी ज्या अवस्थेमध्ये सापडली तर तिला सिगारेटचे चटके दिले गेले होते, तिला दोरीने तिला फाशी दिली आणि तिच्यावर अमानुष अत्याचार झाले, अशी प्राथमिक माहिती पोलीस प्रशासनाकडनं त्या ठिकाणी मला भेटलेली आहे. ही माहिती कळताच खासदार साहेब यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत आणि पोलीस प्रशासन अत्यंत गतीने ह्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मी आत्ताच सुशीलजी नाईक जे DYSP आहेत त्यांच्याशी बोलले, म्हणजे पवार साहेब आहेत PI त्यांच्याशी बोलले आणि निश्चितच म्हणजे पोलीस प्रशासन म्हणून तर ते काम करतायत, पण एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासन अत्यंत संवेदनशीलपणे काम करते आणि निश्चितच लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लागेल, त्या नराधमाला अटक केल्या जाईल. आणि आमची सगळ्यांची ही मागणी राहणार आहे की पोस्को अंतर्गत ह्याचा गुन्हा दाखल व्हावा, ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालावी, ही आमची मागणी आहे. निश्चितच शासन यासाठी खूप प्रयत्नशील आहे आणि हा विषय फक्त पक्षाचा नाहीये किंवा एखादी सरकार आहे म्हणून नाही, तर हा अत्यंत संवेदनशील विषय आहे, एका महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, मुलींच्या जिव्हाळ्याचा आहे. आज आम्ही बघितलं असेल तर अत्यंत दहशतीचं वातावरण, भीतीचं वातावरण त्या ठिकाणी गावामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आढळून आलेलं आहे.